ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वातावरण खराब करण्यासाठी लक्ष्मण हाके बीड जिल्ह्यात. शिवराज बांगर. लक्ष्मण हाकेला संरक्षण देण्यापेक्षा फटके देऊन बीड जिल्ह्यातून हाकलून दिलं पाहिजे, असा घणाघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रवक्ते शिवराज बांगर यांनी केला. लक्ष्मण हाके बीड जिल्ह्यातील वातावरण खराब करण्यासाठी जिल्ह्यामध्ये आल्याचं त्यांनी सांगितलं. पाहूयात ते काय म्हणतात.
आहे. काय नेमकं सांगा.
असं आहे की लक्ष्मण हाके जो आहे तो या बीड जिल्ह्याचं वातावरण खराब करण्यासाठी बीड जिल्ह्यामध्ये आलेला आहे. आणि मग बीड जिल्ह्यामध्ये येऊन आक्रमक भाषेमध्ये बोलायचं, वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांना शिव्या घालायच्या, कमरेखालची भाषा करायची आणि कुठेतरी मी फार मोठा तिसमार खाय असं लोकांना भासवायचा हा प्रकार त्याचा आहे. आता लक्ष्मण हाकेची लायकी काय हे आम्हाला माहिती आहे. त्याने काल अजितदादा गटाचे विजयसिंह पंडित यांना शिवीगाळ केली आहे आणि त्यांच्या ढुंगणाचा चावा घेईल असं त्या ठिकाणी त्यांनी वक्तव्य केलं आहे. आता लक्ष्मण हाकेची राजकीय उंची, लायकी ही तेवढीच आहे. तो कितीही वर्तन करून भुकला तरी त्याचं तोंड हे रा विजयसिंह पंडितांच्या त्याच भागापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे तिथपर्यंत ज्याची जशी लायकी तसं तो बोलतो. आणि मग लक्ष्मण हाकेने हातामध्ये दांडके घेण्याची भाषा केली आहे, शिवराळ भाषा केली आहे. माझं लक्ष्मण हाकेला आव्हान आहे की ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळे असतात. लक्ष्मणा जरा भानावर ये, आपली अवकात विसरू नको. दोनशे छप्पन मतं आपल्याला विधानसभेला पडलेली आहेत आणि तीन साडेतीन लाख लोकांनी या लोकप्रतिनिधींना निवडून दिलं आहे. बजरंग बाप्पाला सहा लाख लोकांनी निवडून दिलं आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे महाराष्ट्राचे आणि देशाचे नेते आहेत.